इटकळ पत्रकार दिनदर्शिका प्रकाशन सोहळा पार पडत आहे. या प्रकाशन सोहळ्यासाठी तुळजापूर नगरीचे माजी नगराध्यक्ष पिंटू भैया गंगणे, तसेच आमचे मार्गदर्शक राज अहमदजी पठाण, माजी विरोधी पक्षनेता त- अ, जिल्हा परिषद सदस्य, अ, तसेच आमचे मित्र प्रतीक बाप्पा रोचकरी, अ, मा इटकळचे माजी सरपंच अरविंदजी पाटील, आमचे मोठे बंधू लियाकतजी खुदादे, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, आज या ठिकाणी मी आपल्यांना सांगू इच्छितो की हैदर शेख हा अतिशय काय म्हणतो तो प्रतिकूल परिस्थितीतून अ, आलेला मुलगा आहे. हैदर शेख हा लहानपणापासून माझा मित्र आहे आणि माझा क्लासमेटसुद्धा आहे. आम्ही लहानपणापासून बघितलोय की हैदर हा खूप धडपड करणारा आणि नाही, मी मोठं वाटतो ना, तब्येत जास्त आहे माझी. हैदर शेख हा आमच्या इटकळ भागामध्ये भैया बेधडक आणि आक्रमक पत्रकार म्हणून ओळखला जातो. हैदर शेखची ओळख हे बेधडक पत्रकार म्हणून आमच्या भागामध्ये आहे. तसेच आज उपस्थित सर्व स्टेज बघितल्यानंतर बेधडक सगळे मान्यवरांच्या हस्ते हा उद्घाटन अ, दिनदर्शिका प्रकाशन सोहळा पार पडला. अ, आम्हाला सगळ्यांना बोलवून या ठिकाणी आम्हाला आमच्या हस्ते दिनदर्शिका प्रकाशन सोहळाचं उद्घाटन केला. हैदर शेख, मी तुमचा आभारी आहे. आणि आज तीन आज तिसरा वर्ष आहे, याच्यापुढे याच्यापेक्षा चांगलं तुमचं कार्यक्रम हो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. थांबतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.